Yes, hello everyone, hello everyone, I am Kajal Dive, welcome back to Double Academy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंटचं सेशन आपलं असणार आहे. अगदी इम्पॉर्टंट सेशन आज आपण घेणार आहोत. या सेशनमध्ये आपण शिक्षक भरतीसाठी जे पहिली ते बारावी पर्यंतची पात्रता आणि याच्या संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहोत. पात्रता काय आहे, ठीक आहे, सो नवीन काय आहे, या सर्व गोष्टींबद्दल आप आपण आज नक्कीच पाहणार आहोत. सो फटाफट पाहण्याआधी तुम्हाला लिंकला शेअर करायचे, शेअरिंगमध्ये कोणतीही कंजूसी करायची नाही. सो ते पाहण्याआधी आपण इथे आपली टेट भरतीची जी आपली पेड बॅच आहे ते पेड बॅच बद्दल पाहणार आहोत की इथे तुम्हाला टेटची आपली जी वॅकन्सी आहे, आता जसं की तुम्हाला माहिती आहे की जून मध्ये टेटची एक्झाम होणार आहे, फेबमध्ये टेटचं टीईटीचा रिझल्ट लागणार आहे, टीईटीचा रिझल्ट सुद्धा टीईटीचा रिझल्ट सुद्धा फेबमध्ये लागणार आहे आणि टेटची जी एक्झाम आहे ती तुमची होणार आहे तर जून मध्ये होणार आहे. ठीक आहे, मग त्यासाठी तुम्हाला आतापासूनच तयार व्हायचं आहे. तर जेव्हा आपण बोलतात ना तहान लागल्यावर विहीर खोदायला गेल्यावर आपले एकदम ताळमेळ उडून जातो, तसं आपल्याला करायचं नाहीये. ठीक आहे, तर त्याआधीच आपल्याला मैदानात उतरण्याआधीच आपल्याला जिंकायची तयारी करून ठेवायची आहे. ठीक आहे, सो त्यासाठी आपली बॅच आहे टेटची बॅच, यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार. अगदी बेसिक पासून तयारी, फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश, टेस्ट सिरीज, नोट, सर्व पेपर पॅटर्न नुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो यासाठी हा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन, कोणतीही इन्क्वायरी असू दे, टेस्ट सिरीज, नोट्स या कोणतीही इन्क्वायरी असू दे, तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, चला, सो आता आपण पाहणार आहोत की पहिली ते बारावी पर्यंतची पात्रता काय आहे. ठीक आहे, सो पात्रता काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. आता जर क्लास, आता जर वर्ग पहिली ते पाचवी बद्दल जर आपण पाहिलं तर यासाठी तुम्हाला डीएड हवाय. ठीक आहे, यासाठी तुम्हाला डीएड हवाय, प्लस त्यासोबत तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर वन तुमचं काय असणं गरजेचं आहे, क्लिअर असणं, क्वालिफाय असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर सहावी ते आठवीचा जो वर्ग असेल त्यांच्यासाठी डीएड हवंय किंवा बीएड हवंय. आता बीएड असेल तर ऑब्व्हियसली तुमचं ग्रॅज्युएशन असणार, ग्रॅज्युएशन पण तुम्हाला इथे हवंय. ठीक आहे, ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय आणि इथे टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर टू तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे, पेपर टू क्वालिफाय असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर नववी ते दहावी क्लाससाठी तुमचं बीएड असणं गरजेचं आहे, प्लस तुमचं ग्रॅज्युएशन असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर अकरावी ते बारावीचं जर बघायला गेला तर तुमचं बीएड असणं गरजेचं आहे, प्लस तुमचं ग्रॅज्युएशन सुद्धा असणं फार गरजेचं आहे, प्लस तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, सो इथे तुम्ही बघू शकता पहिली ते पाचवी टी डीएड, टीईटी आणि सीटीईटी हवाय, पेपर वन हवाय, प्लस सहावी ते आठवी साठी डीएड किंवा बीएड ग्रॅज्युएशन आणि टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर टू क्वालिफाय असणं गरजेचं आहे.
नववी ते दहावीसाठी बी एड प्लस ग्रॅज्युएशन हवंय. आता इथे कसं आहे, जर समजा ग्रॅज्युएशनला तुमचा स्पेशल सब्जेक्ट हिस्ट्री असेल, ठीक आहे, तर तुम्हाला नववी दहावीच्या वर्गासाठी तुम्ही हिस्ट्रीचे टीचर स्पेसिफिकली असणार आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर अकरावी ते बारावीसाठी सुद्धा तुमचं बी एड ग्रॅज्युएशन पीजी हवंय. आता या दोघांसाठी सुद्धा जर तुमचं हिस्ट्री मराठी असं काही एक स्पेशल सब्जेक्ट असेल, ठीक आहे, समजा काहींचं जसं की माझं आहे, तर माझं ग्रॅज्युएशनला इंग्लिश लिटरेचर होतं, माझं पोस्ट ग्रॅज्युएशनला सुद्धा इंग्लिश लिटरेचरमध्ये स्पेशलायझेशन आहे. ठीक आहे. सो it means मी कोणत्या विषयासाठी स्पेसिफिकली टीचर असणार आहे, इंग्लिश सब्जेक्टसाठी. ठीक आहे. सो ते इथे तुम्ही लक्षात घेऊ शकता. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुमची ही पात्रता असणार आहे. ठीक आहे. सो अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला अभ्यासाला लागायचे, पात्रता इथे बघितलेले, अगदी व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे, वेळ अजिबात घालवायचा नाही. जेवढं होईल तेवढं तुम्हाला तुमचं बोलतात ना सगळ्या गोष्टी क्लिअर करून ठेवायच्या आहेत. पाच सहा महिने अगदी व्यवस्थितपणे अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे. तुम्ही ज्या ज्यासाठी वर्गासाठी तुम्ही कॅपेबल आहात, तुमचं जिथे जिथे क्वालिफिकेशन बसत आहे त्यासाठी तुम्ही फॉर्म फिल करून अगदी व्यवस्थितपणे अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुम्हाला अगदी व्यवस्थित क्लिअर झालं असेल. एक्झाम बद्दल खूप विद्यार्थी मला विचारतात, तर एक्झाम मध्ये सांगायला गेलं तर तुमची एक्झाम होणार आहे तुमची जून मध्ये. ठीक आहे. सो जून मध्ये आता तुमचा वेळ फार कमी आहे, अभ्यासाला लागायचे, जून मध्ये तुमची एक्झाम होणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला लढायला जाण्याआधी पहिला आधी शिकता आलं पाहिजे, लढायचं कसं हे माहित असणं गरजेचं आहे. तर ते माहित होण्यासाठी तुमची इथे बॅच आहे, ही बॅच तुम्ही घेऊ शकता टेटची, आणि नंबर दिला या नंबरवर कॉल करून तुम्ही एनरोल करू शकता. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. तर इथे मी आता थांबत आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तुम्हाला कोणतीही जर गोष्टीची काही तुम्हाला डाऊट असेल, काय असेल, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नक्की तो तुमचा डाऊट मी सॉल्व्ह करून टाकेन. ठीक आहे. चलो, bye, have a great day, thank you so much. Okay, bye bye.